शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी शिक्षक संघटनांचा धडकला जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा. बुलढाणा शहरातील जिजामाता प्रेक्षागार येथे जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांनी एकत्रित येऊन राज्यातील गोरगरीब व वाड्या वस्तीतील शिक्षण वाचवण्यासाठी बुलढाणा जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने विराट बेधडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना मुख्यालयीन निवासाची सक्ती रद्द करावी, सर्व पदवीधर शिक्षकांना सरसकट पदवीधर वेतन श्रेणी मिळावी, शालेय पोषण आहार योजना स्वतंत्र यंत्रणेकडे सोपवावी, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा, यासह इतर मागण्यांसाठी आज बुलढाणा जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटनेच्या समन्वय समितीच्या वतीने विराट बेधडक मोर्चा काढण्यात आला. जिजामाता प्रेक्षागार ते संगम चौक, जयस्तंभ चौक मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकला. या मोर्चात जिल्ह्याभरातील शिक्षक तसेच महिला शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यानंतर शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना त्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन देखील देण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास दोन ऑक्टोबरपासून पुन्हा आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देखील समन्वय समितीच्या सदस्यांनी दिला आहे. हो हो.
अध्यापक संघटना, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य कर्मचारी अधिकारी अपंग संघटना या अठरा संघटना.
आज सर्व राज्यातील सर्व राज्यातील समन्वय समितीने एकाच दिवशी संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा पुकारलेला आहे.
पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने संच मान्यतेच्या बाबतीमध्ये एक शासन निर्णय काढला आणि पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या दिवशी सुद्धा एक असा अन्यायकारी शासन निर्णय काढला. त्या शासन निर्णयानुसार गोरगरीब मुलांचे जे शिक्षण आहे ते धोक्यात आलेले आहे. मराठी शाळा बंद पडण्याचं धोरण या शासन निर्णयातून सिद्ध होत आहे. सर्व शिक्षकांनी या ठिकाणी एकजूट दाखवून या ठिकाणी त्यांनी आपल्या मागण्या या ठिकाणी मांडत आहेत. यामध्ये प्रमुख मागण्यामध्ये चोवीस पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस चे जे शासन निर्णय आहेत ते मागे घ्यावे. मुख्यालयाच्या ज्या अटी आहेत त्या मान त्या मागे घेण्यात याव्या. त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगातील काही त्रुटी आहेत त्या सुद्धा शासनाने सोडवाव्यात. त्याचप्रमाणे बऱ्याच दिवसापासून जी प्रलंबित मागणी आहे जुनी पेन्शनची, वारंवार शिक्षक या ठिकाणी आंदोलन करतात आणि या आंदोलनाला कुठल्याही प्रकारची शासन दाद देत नाही. म्हणून आज या ठिकाणी सर्व राज्यातील कर्मचारी एकजुटीने या ठिकाणी आलेले आहेत. राज्यातील कर्मचारी त्यांच्या त्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व समन्वय समितीच्या वतीने पुकारलेल्या या आंदोलनामध्ये सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी यामध्ये आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी विनंती केलेली आहे. जर या काळा या मधल्या काळामध्ये शासनाने आमच्या जर मागण्या मान्य केल्या नाही तर दोन ऑक्टोबर पासून आम्ही आमरण उपोषण किंवा कुठले साखळी उपोषण त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून मी शासनाला या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो की आमच्या मागण्या लवकरात लवकर त्यांनी मान्य कराव्या, अन्यथा आम्ही दोन ऑक्टोबर पासून महात्मा गांधी यांच्या जयंतीपासून आम्ही आंदोलन पुकारणार आहोत.
मला असं वाटतं की ये सरकार निकम्मी है, ये सरकार बदलनी है असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या राज्य सरकारच्या कार्यकाळामध्ये कोणीही समाधानी नाहीये. या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळांच्या सर्व जिल्हाभरातील शिक्षकांनी आंदोलन पुकारलेलं आहे. आज शाळेमध्ये शिकवण्याच्या ऐवजी शिक्षकांना अशैक्षणिक इतर कामं सांगितली जातात. ऑनलाईन वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना अपलोड करायचं आहे, सर्वे करायची ही कामं सांगितली जातात, जी त्यांची कामं नाहीत. आज त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, बहुजन समाजाची मुलं शिकतात आणि अशा प्रकारे अशैक्षणिक कामं सांगून शिक्षकांना त्यांच्या मूळ शिक्षणदानाच्या कामापासून वंचित ठेव ठेवलं जातं, विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं. हा खूप मोठा एक दोष या राज्य शासनाच्या धोरणामध्ये आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे संच मान्यता जी राज्य सरकारने केली ती रद्द झाली पाहिजे, ते धोरण रद्द झालं पाहिजे. कंत्राटी शिक्षक भरतीचं धोरण रद्द झालं पाहिजे आणि त्याचबरोबर जुनी पेन्शनची जी काही योजना आहे ज्याची सातत्याने अनेक वर्षांपासूनची सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे ती जुनी पेन्शनची योजना लागू झाली पाहिजे. या आणि इतर अनेक मागण्या या प्रलंबित मागण्यांच्या संदर्भामध्ये शिक्षक बांधव आणि भगिनी या ठिकाणी आंदोलन करतायत. खरं म्हणजे प्रचंड मोठा हा रोष आहे आणि राज्य सरकार अजूनही शिक्षणाकडे त्या ठिकाणी गांभीर्याने बघायला तयार नाही. आजही बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अजूनही अनेक शाळांमध्ये गणवेश, शाळेचं प्रथम सत्र संपत आलं तरीही गणवेश मिळालेला नाही. खूप गंभीर प्रश्न आहेत. अलीकडे काल परवा मला असं माहिती मिळाली की एक जी आर आलाय की सगळ्या विद्यार्थ्यांना अवांतर पुस्तक वाचायला सांगा आणि मग त्याचे फोटो सगळे अपलोड करायला सांगा. हे काय लावलंय राज्य सरकारने? केवळ मुख्यमंत्र्यांच्या सहीचं पत्र घरोघरी पाठवायचं आणि मतं मिळवायची. मतांच्या राजकारणासाठी विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यामध्ये घालण्याचं काम हे सरकार करतंय, ते चुकीचं आहे आणि त्याचा विरोध आम्ही नक्कीच करू.
जिल्हा परिषद शिक्षकांचा आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा जो आहे तो निघालेला आहे. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत, त्या मागण्या संदर्भात निवेदन देण्यासाठी ते आज जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी जाणार आहेत. आपण या ठिकाणी बघू शकताय, मोठा मोर्चा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी निघालेला दिसतो आहे. बरेचसे शिक्षक जे आहेत ते या ठिकाणाहून जात आहेत, महिला देखील आहेत. बॅनर या ठिकाणी आपण बघू शकताय, हे बॅनर घेऊन या ठिकाणी बेधडक लिहिलेला आहे आणि हा असा बॅनर जो आहे तो घेऊन या महिला शिक्षिका देखील या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या आहेत. आपण या ठिकाणी बघू शकताय, महिलांचा हा जो रॅली जी आहे ती आहे, यात शिक्षक देखील सहभागी झालेले आहेत. यांच्या ज्या मागण्या आहेत, जुनी पेन्शन योजना मिळावी यासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा या ठिकाणाहून निघालेला आहे. काही शिक्षक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमका त्यांच्या मागण्या काय आहे. सर, काय सांगाल, काय आपल्या मागण्या आहेत, कशासाठी हा मोर्चा आहे?
सर्वप्रथम मी नवभारत चॅनलचे धन्यवाद, नवराष्ट्र चॅनलचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या या मोर्चाची दखल घेऊन आज आमच्यापर्यंत पोहोचले. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीच्या वतीनं आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसाचा सामूहिक रजा आंदोलन करून धडक मोर्चा काढण्याचा आम्ही ठरवलेला आहे आणि त्यानुसार संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शाळा ह्या बंद असून आम्ही इथं आमच्या मागण्यांचं निवेदन सादर करण्यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत. त्यामध्ये सर्वात आधी आमची जी मागणी आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जी आर हा रद्द झाला पाहिजे, कारण त्यामुळे आमच्या राज्यातल्या जवळपास पंधरा हजार शाळा ह्या बंद होणार आहे. वाडी वस्तीवर शिक्षण घेत असलेल्या दहा पाच मुलांचं शिक्षण इथं थांबणार आहे. मला सांगा साहेब, राज्यघटनेने प्रत्येक मुलाला ज-, शिक्षणाचा अधिकार दिलेला असताना तुम्ही विद्यार्थी पटसंख्येचा आधार त्यांना लावून त्या शाळा का बंद करतायत, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर आमची जी मागणी आहे पुढची ती अशी आहे की संच मान्यता ही ज्या विद्यार्थ्याचा आधार कार्ड नसेल त्याची संच मान्यता तो वर्षभर शाळेत असून तुम्ही त्याला ग्राह्य धरत नाही आणि त्यामुळे राज्यातील जवळपास दहा ते पंधरा हजार शिक्षक अतिरिक्त ठरत आहे. कारण तो वर्षभर जरी शाळेत शिकला परंतु त्याचा आधार जर व्हॅलिड होत नसेल तर तो तुमच्या शाळेमध्ये गणवेशासाठी, खिचडीसाठी आणि सर्व सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी तो पात्र ठरत नाही. ही
निश्चित, पण आज नेमक्या मागण्या
आज आमच्या नेमक्या मागण्या अशा आहेत
थोडक्यात घ्या ना. वारंवार
की सातव्या वेत सातव्या वेतन आयोगातील त्रुटी बंद करण्यात याव्या, जुनी पेन्शन योजना लागू करावी, सर्व विषय शिक्षकांना वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, पदवीधर शिक्षकांना समान काम समान वेतन या आधारे त्यांना वेतन देण्यात यावं, कंत्राटी शिक्षक धोरण रद्द करण्यात यावं.
पदवीधर विशेष शिक्षकांना या या सोबतच काही महिला शिक्षिका आहेत, ते काय सांगाल, काय नेमक्या मागण्या आहेत?
आमची मागणी महत्त्वाची ही आहे सर की जे विद्यार्थ्यांचं आधारची जी दिलेली आहे अट ती पूर्णपणे रद्द करण्यात यावी.
ते रद्द करण्यात.
कारण बरेच विद्यार्थी असे असतात सर जिल्हा परिषदला की त्यांच्या आधाराचा कोणताही पुरावा नाही आणि जन्मतारखेचा पण पुरावा नाही.
निश्चितच निश्चितच या ठिकाणी जे आहे विविध मागण्यांसाठी हे मोर्चा जो आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या ज्या मागण्याचं निवेदन जे आहे ते जिल्हाधिकारी यांना सोपवणार आहेत. दीपक मोरे, नवराष्ट्र, बुलढाणा. संपर्क करा.